निर्भीड ज्योत पत्रकार फाउंडेशन व प्रतिसाद बहुजन बहुउद्देशीय संस्था परिवारातर्फे पदाधिकारी यांचा 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. पदाधिकारी यांची निवड करण्यात आली. श्याम जाधव, भगूर शहर अध्यक्ष प्रशांत पगारे, देवळाली कॅम्प शहर अध्यक्ष सविता वाघ, महानगर संघटक कल्पना वाघचौरे, शहर उपाध्यक्ष विजय बागुल, शहर संघटक आरती भोजभूब, महानगर प्रमुख सुनीता केदारे सह शहर सचिव प्रीती बर्वे, नाशिक रोड अध्यक्ष मंदा पवार, सातपूर शहर अध्यक्ष नंदाताई ढोले, तालुका अध्यक्ष प्रमिला चव्हाण, जिल्हा संघटक सीमा चित्ते, जिल्हा संघटक शमीम शेख, जिल्हा उपाध्यक्ष अशोक पगारे, जिल्हा उपाध्यक्ष कोमल गांगुर्डे, जिल्हा ग्रामीण जिल्हा अध्यक्ष दुर्गा गांगुर्डे, पिंपळगाव शहर अध्यक्ष परवीन बागवान, चांदवड तालुका अध्यक्ष शिवलिंग साठे, श्रीरामपूर तालुका अध्यक्ष इत्यादी पदाधिकारी यांची नियुक्ती व प्रतिसाद बहुजन बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने पुरस्कारांना सन्मानित करण्यात आलं. निर्भीड ज्योत पत्रकार फाउंडेशनच्या वतीने इम्रान शेख यांना डॅशिंग पत्रकार प्रकाश गांगुर्डे, उत्कृष्ट पत्रकार कविता नवाळे, डॅशिंग पत्रकार आरती भोज बुब, उत्कृष्ट शिक्षिका सुनीता केदारे, समाजसेविका निलिमा घोलप, उत्कृष्ट पत्रकार योगिता घोलप, समाजभूषण रमेश गणकवार, उत्कृष्ट पत्रकार रामचंद्र ताठे, उत्कृष्ट पत्रकार ताराबाई जाधव, समाजसेविका संगीता गायकवाड, समाजसेविका वर्षाताई अहिरे, रणरागिणी शेफाली नखाते, उत्कृष्ट पत्रकार सन्मानित करण्यात आलं. निर्भीड ज्योत पत्रकार फाउंडेशनचे अध्यक्ष तथा मुख्य संपादक योगेश घोलप, प्रतिसाद बहुजन बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्षा योगिता घोलप, विश्वस्त सदस्य काजल सोनवणे, सूरज सोनवणे, निर्भीड ज्योत पत्रकार फाउंडेशनचे सचिव सौ तेजल गायकवाड, सदस्य हितेश गायकवाड, प्रदेश उपाध्यक्ष उद्धव कोथमिरे उपस्थित होते. सूत्रसंचालन रामचंद्र ताठेत यांनी केलंय. आभार प्रदर्शन प्रकाश गांगुर्डे यांनी केलं. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी कोमल गांगुर्डे, नाशिक.